नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 11 एप्रिल 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ म्हणजेच ISSF विश्वचषक 2025 कोणत्या देशात सुरू झाला आहे? तर अर्जेंटिना या. यानंतर पुढील प्रश्न, तर माधवपूर मेळा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? तर गुजरात या राज्यामध्ये. यानंतर पुढील प्रश्न, तर बटालिक क्रिकेट लीग 2025 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे? तर लडाख या. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर भारत सरकारचे कोणते मंत्रालय केंद्र पुरस्कृत योजना जिवंत गाव कार्यक्रम 2 राबवत आहे? तर गृह मंत्रालय. यानंतर फ्रेंड डॅरिक्टन सेंट मास्टर्स अवॉर्ड्स मिळवणारे पहिले भारतीय कोण बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सुदर्शन पटनायक बनले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर अग्निशमन आणि बचाव सेवांचे DGP पदी कोणाची नुकतीच नियुक्ती करण्यात आली? तर सीमा अग्रवाल यांची. यानंतर पुढील प्रश्न, तर आशियाई बॅडमिंटन स्पर्धा 2025 चीनमध्ये कोणत्या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आल्या आहे? तर 8 ते 13 एप्रिल दरम्यान. यानंतर राष्ट्रीय युवा पुरस्कार 2025 कोणत्या संस्थेला देण्यात आला आहे? तर let's be the change या. यानंतर आशियाई बॅडमिंटन स्पर्धा 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? तर चीन या देशामध्ये. यानंतर 10वा प्रश्न होता कालचा. तर मित्रांनो, काल आपण 20 खूप महत्त्वाचे प्रश्न घेतले होते. तर प्रश्न पाहूया. तर आयुष्यमान भारत योजनेमध्ये सामील होणारे 35वे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणते बनले आहे? तर दिल्ली बनले आहे. यानंतर विश्व बॉक्सिंग चषक स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण बनला? तर हितेश गुलिया बनला आहे. यानंतर ISSF विश्वचषक कोणत्या देशात आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये भारतीय नेमबाज ईशा सिंगने रौप्य पदक जिंकले? तर अर्जेंटिना. यानंतर पुढील प्रश्न, तर 8 एप्रिल 2025 रोजी प्रधानमंत्री मुद्रा योजनेची किती वर्ष पूर्ण झाली आहे? तर एकूण 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानंतर कोणत्या देशाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना की ऑफ ऑनर देऊन त्यांचा सन्मान केला आहे? तर पोर्तुगाल या. यानंतर आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये देणगीच्या बाबतीत कोणता पक्ष आघाडीवर राहिला आहे? तर भाजप हा पक्ष.
यानंतर अनंतनगर योजना कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर लखनौ या शहरामध्ये. यानंतर पुढील प्रश्न, तर T20 क्रिकेटमध्ये 13,000 धावा करणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर विराट कोहली बनला आहे. यानंतर महाराष्ट्र सरकारने कोणत्या ठिकाणचे ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतला आहे? तर अंबेजोगाई येथील. यानंतर कोणत्या तारखेपासून देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये एकच RRB bank असणार आहे? तर 1 मे पासून. ठीक आहे, लक्षात ठेवा, 1 मे 2025 पासून. यानंतर कालचा शेवटचा प्रश्न होता, तर NPCI च्या कार्यकारी संचालकपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सोहिनी राजोल यांची. कोणाची? तर सोहिनी राजोल यांची. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पहिला प्रश्न पाहूया. तर नुकतीच 150वी इंटर पार्लियामेंटरी युनियन म्हणजेच IPU शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उझबेकिस्तान या देशामध्ये. कोणत्या? तर उझबेकिस्तान या देशामध्ये. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उझबेकिस्तान मधील ताशकंद येथे आयोजित 150व्या आंतर संसदीय संघ म्हणजेच IPU शिखर परिषदेमध्ये लोकसभा अध्यक्षांनी भाग घेतला. तर मित्रांनो आंतर संसदीय संघबद्दल आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर स्थापना झाली IPU ची 1889 मध्ये संसद सदस्यांचा एक लहान गट म्हणून. तर महत्त्वाची उद्दिष्ट काय आहे? तर जागतिक स्तरावर शांतता, लोकशाही आणि शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी संसदे आणि संसद सदस्यांना सक्षम करणे. आणि सदस्य, तर यामध्ये 182 सदस्य देश आहेत. तर बेलीज सर्वात नवीन सदस्य आहे, यामध्ये 15 सहयोगी सदस्य आहेत. तर भारत देखील IPU चा सदस्य देश आहे हेही लक्षात ठेवा. आणि मुख्यालय कोठे आहे? तर जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये याचे मुख्यालय आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा. तर नुकत्याच झालेल्या जपानी ग्रँड प्रिक्स 2025 चे विजेतेपद खालीलपैकी कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मॅक्स वेर्स्टपेन यांनी जिंकले आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मॅकलारेन ड्रायव्हर लँडो नॉरिस आणि ऑस्कर पियास्ट्री यांना हरवून मॅक्स वेर्स्टपेनने 2025 जपानी ग्रँड प्रिक्समध्ये सलग चौथ्या विजयाचा दावा केला आहे. तर यानंतर मित्रांनो टॉप 3 खेळाडू आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर मॅक्स वेर्स्टपेन पहिले स्थान आणि लँडो नॉरिस यांना दुसरे स्थान मिळाले आणि ऑस्कर पियास्ट्री यांना तिसरे स्थान मिळाले आहे. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर अलीकडेच हरियाणा राज्याने पोलीस भरतीमध्ये अग्निशमन दलासाठी किती टक्के आरक्षण जाहीर केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 20% आरक्षण जाहीर केले आहे. किती टक्के? तर 20%. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी पोलिसांच्या नोकऱ्यांमध्ये अग्निशमन दलासाठी 20% आरक्षण जाहीर करून एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. तर अशा प्रकारे अशी तरतूद करणारे हरियाणा हे पहिले राज्य ठरले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हरियाणाविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हरियाणाची राजधानी आहे चंदीगड. सध्याचे मुख्यमंत्री आहेत नायब सिंग सैनी आणि सध्याचे राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय. आणि राष्ट्रीय उद्याने पाहूया तर सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान, कालेसर राष्ट्रीय उद्यान आणि लोकसभेच्या जागा आहेत एकूण 10 आणि राज्यसभेच्या जागा आहेत एकूण 5. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि विधानसभेच्या आहेत 90 आणि शेजारील राज्य एकूण 5 आहेत. तर कोणते आहेत ते राज्य? तर पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि राजस्थान. आणि शेजारील केंद्रशासित प्रदेश आहेत 2, कोणते? तर चंदीगड आणि दिल्ली. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्याने एप्रिल 2025 मध्ये 2000 वर्ष जुन्या मेगालिथिक अवशेषांचा शोध लावला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी केरळ या राज्याने. कोणत्या? तर केरळ या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केरळमधील बंददुक्का येथील मणिमुला गावामध्ये मेगालिथिक कालखंडातील सुमारे 2000 वर्ष जुने प्राचीन अवशेष सापडले आहेत. तर मेगालिथ हा एक मोठा दगड आहे जो प्रागैतिहासिक स्मारकांच्या बांधकामामध्ये एकट्याने किंवा इतर दगडांच्या संयोगाने वापरला जातो. तर भारतातील काही मेगालिथिक स्थळे त्याहूनही जुनी आहेत आणि 2000 BC पर्यंत परत जातात, जे सुरुवातीच्या मानवी वसाहती दर्शवतात. तर विद्यार्थी मित्रांनो, केरळविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केरळची राजधानी आहे तिरुवनंतपुरम. सध्याचे मुख्यमंत्री पी विजयन आहेत आणि सध्याचे राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्नाकडे वळूया. तर पोषण पखवाडा उपक्रम राबविणारे नोडल मंत्रालय कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महिला आणि बाल विकास मंत्रालय. कोणते? तर महिला आणि बाल विकास मंत्रालय. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर महिला आणि बाल विकास मंत्रालय 8 एप्रिल ते 22 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये पोषण पखवाड्याची 7वी आवृत्ती साजरी करत आहे. तर लोकसहभाग आणि सहभागाद्वारे पोषणविषयी जागरूकता वाढवणे आणि निरोगी खाण्याच्या सवयींना प्रोत्साहन देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे.
यानंतर पुढील प्रश्न, तर खेलो इंडिया युथ गेम्स 2025च्या 7व्या आवृत्तीचे आयोजन कोणते राज्य करेल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बिहार हे राज्य. कोणते राज्य? तर बिहार हे राज्य. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर खेलो इंडिया युथ गेम्सची 7वी आवृत्ती 4 ते 15 मे 2025 या कालावधीमध्ये बिहारमधील 5 शहरांमध्ये होणार आहे. तर क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि ऑलिम्पिकसाठी तरुण प्रतिभा ओळखण्यासाठी खेलो इंडिया उपक्रम 2018 मध्ये सुरू करण्यात आला होता. तर क्रीडा मंत्री सध्याचे कोण आहेत मित्रांनो? तर मनसुख मांडविया हे सध्याचे क्रीडा मंत्री आहेत. आणि बिहारविषयी देखील आपण शॉर्टमध्ये या ठिकाणी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बिहारची राजधानी आहे पटना. सध्याचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि सध्याचे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर अर्जेंटिना येथे सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या रुद्राक्ष पाटीलने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुवर्ण पदक जिंकले आहे. कोणते पदक? तर सुवर्ण पदक. यानंतर पुढील प्रश्न, तर भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो दर किती टक्के केला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी 6% रेपो दर केला आहे. किती? तर 6%. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात, शॉर्टमध्ये आहे, लक्ष द्या माहितीकडे. तर भारतातील सध्याचा रेपो दर 6% आहे. तर 9 एप्रिल 2025 रोजी भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI ने चलनविषयक धोरण समिती म्हणजेच MPC बैठकीमध्ये पूर्वीच्या 6.25% वरून रेपो दर 25 आधार अंकांनी कमी करून 6% असा केला आहे. यानंतर नववा प्रश्न आहे, तर केंद्र सरकारने नौदलासाठी कोणत्या देशाकडून 26 राफेल विमान खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी फ्रान्स या देशाकडून. कोणत्या? तर फ्रान्स या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय नौदलाच्या अग्निशक्तीला चालना देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा मंत्रिमंडळ समितीने म्हणजेच CCS ने फ्रान्सकडून 26 राफेल सागरी लढाऊ विमानांच्या खरेदीला मंजुरी दिली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहतोय आपण. प्रश्नाकडे लक्ष द्या. तर भारताने सर्वाधिक साखर निर्यात कोणत्या देशाला केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सोमालिया या देशाला. कोणत्या देशाला? तर सोमालिया या देशाला. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारताने साखर निर्यात इंडोनेशिया, बांगलादेश, सुदान, संयुक्त अरब अमिराती आणि सोमालिया व जिबूती या देशांना केली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भारताची साखर निर्यातबद्दल आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 2018 ते 2023 दरम्यान भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा साखर निर्यातदार होता. तर 2021 ते 2022च्या साखर हंगामामध्ये भारत साखर निर्यातीत दुसऱ्या क्रमांकावर होता. तर 2022 ते 2023 मध्ये आपला भारत देश ब्राझीलपेक्षा अधिक साखर उत्पादन करून जगातील सर्वात मोठा उत्पादन देश बनला. यानंतर केंद्र सरकारने 20 जानेवारी 2025 रोजी साखर निर्यातीवरील बंदी अंशतः उठवली. यामुळे उद्योगांना सप्टेंबरमध्ये संपणाऱ्या 2024 ते 2025 हंगामामध्ये 10 लाख मेट्रिक टन साखर निर्यात करण्याची परवानगी मिळाली. यानंतर जगातील सर्वात मोठे साखर निर्यात करणारे देश आपण या ठिकाणी पाहूया. तर ब्राझील हा जगातील सर्वात मोठा साखर निर्यात करणारा देश आहे. तर थायलंड हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा साखर निर्यातदार आहे, हेही लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, T20 क्रिकेटमध्ये 13,000 धावा करणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.